देश येथील जो हिंदूंवर अन्याय अत्याचार चालू आहे आणि बांगलादेशमधले हिंदू, शीख, जैन, बौद्ध बांधव यांना शोधून टार्गेटेड केलं चाललेलं आहे. आणि हा एक प्रकारचा म्हणजे आज दहा डिसेंबर मानवाधिकार दिवस आहे आणि म्हणून या मानवाधिकार दिवसाच्या दिवशी सर्व महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हा केंद्रावर बांगलादेश येथील हिंदूंना सुरक्षा भेटली पाहिजे, संरक्षण भेटलं पाहिजे, त्यांची जी संपत्ती आहे या संपत्तीचं रक्षण केलं पाहिजे. आणि म्हणून बांगलादेशच्या सरकारवर प्रेशर आणून ज्या पद्धतीनं तेथील जिहादी मुस्लिम मानसिकता, जे कट्टरपंथी मानसिकता आहे, जे हिंदूंना टार्गेट करून मारू लागलेली आहे, एवढंच नाही हिंदू महिला लहान मुलींपासून तर मोठ्या ज्येष्ठ महिलांपर्यंत यांच्यावर बलात्कारचं प्रमाण वाढलेलं आहे. ही नराधमाची जी मानसिकता आहे यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि म्हणून आम्ही या भारत सरकारकडं आज या जिल्हाधिकारीच्या मार्फत माननीय राष्ट्रपती पंतप्रधानांना निवेदन दिलेलं आहे की बांगलादेश येथील सरकारला सरकारने तेथील हिंदूंना सुरक्षा दिली पाहिजे, त्यांच्या संपत्तीचं रक्षण केलं पाहिजे. जो तिथं जिहादी मानसिकतेच्या कट्टरपंथी मुस्लिमांचा नंगानाच चालू आहे हा थांबवला पाहिजे. आणि म्हणून आमची सरकारला मागणी आहे की बांगलादेशच्या रक्षणासोबतच या देशामध्ये काही छोटे मोठे पाकिस्तान बनवण्याचं स्वप्न भारतात सुद्धा जिहादी मानसिकतेचे लोक करू लागलेले आहेत. पाच करोड बांगलादेशी मुसलमान आज या रोहिंग्या मुसलमान या भारतात राहू लागलेले आहे. आपल्या चॅनलचे संपादक चव्हाणजी यांच्या नेतृत्वात एक मोठी मोहीम चालू आहे, या मोहीमला सुद्धा मी पाठिंबा दिलेला आहे. म्हणून भारतातून रोहिंग्या मुसलमान, बांगलादेशी मुसलमानांना या देशातील सरकारनं खरडून टाकलं पाहिजे, हाकलून लावलं पाहिजे. देशाची सुरक्षा, धर्माची सुरक्षा, राष्ट्राची सुरक्षा, सोबतच हिंदूंची सुरक्षा आणि बांगलादेशमधील जे अल्पसंख्याक हिंदू आहे यांची सुरक्षित जबाबदारी सरकारनं घ्यावी, अशा प्रकारचं मोठं निवेदन मोठ्या या मोर्चाच्या माध्यमातून, सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून, जात पात पक्ष पंथभेद विसरून हजारो लोकांनी निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन आहे. या निवेदनाच्या माध्यमातून सरकारला आम्हाला पुन्हा विनंती करायची आहे की तुम्ही आता हिंदू समाजाचा अंत पाहू नका. हे तुम्हाला अल्टिमेटम आहे. हे पहिलं जिल्हा केंद्रावर होतं, आताही जर बांगलादेशमधील हिंदूंचा सुरक्षा झाली नाही हे आंदोलन तालुका केंद्रावर येईल, गाव केंद्रावर येईल आणि म्हणून याची पूर्ण जबाबदारी या सरकारवर राहील. म्हणून सरकारने आता हिंदू समाजाचा अंत पाहू नये आणि बांगलादेशच्या नागरिकांना ताबडतोब सुरक्षा प्रदान करावी ही मागणी आम्ही आज हजारो लाखो आपल्या हिंदू समाजाच्या माध्यमातून जिल्हाधिकारीच्या मार्फत पंतप्रधान राष्ट्रपतींना केलेली आहे. जय श्रीराम.